जिल्हा परिषद शाळा जगल्या तर तुम्ही जगाल, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीने एकतीस शिक्षकांचे सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्काराने गौरव करण्यात आलेल्या या कार्यक्रमामध्ये मंत्री जयकुमार बोलत होते. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे काय म्हणाले पाहूयात.
तो शाळेचा पट कमी झाला म्हणूनच निर्माण झालेले आहेत, हेही तुम्हाला मान्य करायला लागेल का नाही? खरं आहे का खोटं आहे? आता काय बोलणार, आता टाळी वाजवणार. याचाही विचार आपण केला पाहिजे. शाळांचा पट कमी होईल, एक लक्षात ठेवा, त्या जिल्हा परिषद शाळा हे आपलं जीवन आहे. उद्याचं भविष्य घडवणारी पिढी घडवणारं तर आहेच आहे, पण हे आपलं जीवन आहे, लक्षात ठेवा. आणि ही संस्था जगली तर तुम्ही जगाल, जिल्हा परिषद शाळा जगल्या तर तुम्ही जगाल. मी आज अभिमानाने सांगेन की मंत्रालयामध्ये असणारे समजा सगळे मिळून एक पाच हजार अधिकारी कर्मचारी जर मंत्रालयात असतील तर त्यातले साडेचार हजार अधिकारी हे जिल्हा परिषद शाळेत आलेलेच आहेत. कुठला आहे सांगा मला, इंग्लिश मिडियमच्या स्कूलमधनं झालाय मला सांगा जरा, कुठला आहे इंग्लिश मिडियमच्या स्कूलमधनं झालाय? आपल्या महाराष्ट्रात आहे उदाहरण नाही. पण अनेकदा सांगतो की अनेक शिक्षक नवनवीन उपक्रम राबवून खूप चांगल्या शाळा चालवतात. अनेक शाळा अशा आहेत की त्या शाळेमध्ये ऍडमिशन घ्यायला, जिल्हा परिषद शाळेमध्ये ऍडमिशन घ्यायला सुद्धा वेटिंग असतं. अशाही शाळा मी काही बघितलेल्या आहेत. असं म्हणत नाही की मी शाळेचा स्तर नाही, खूप चांगले शिक्षक आहेत, पण काही अंश असा आहे की त्यांच्यामुळे अख्खा शिक्षण व्यवस्था बदनाम होते. याचा मात्र आपल्याला काळजीपूर्वक विचार करावा लागेल, हे लक्षात ठेवा. आज इथं शिक्षक सगळे बसलेले आहेत. माझा सवाल तुम्हाला आहे, इथं जोडीने आलेले किती जण आहेत सांगा बरं? इथं जोडीने आलेले जाधव सरापासून अनेक आहेत, अनेक आहेत की जोडीने आलेले आहेत. पण या जोडीने आलेल्या दोघांना माझा प्रश्न आहे की तुमचा मुलगा तुमच्या शाळेत शिकला असं कितीकडे आहे? आहे किती जणांची मुलं इंग्लिश मिडियमला शिकतात ते सांगा बरं. सर किती हात वर करू द्या, मला वास्तव माहिती आहे. किती हात वर करा, मला वास्तव माहिती आहे, कारण मी जमिनीवर राहतो, जमिनीवरची सगळी परिस्थिती मला माहिती आहे. अहो दोघांचा मिळून दीड लाख पगार आहे, बरोबर आहे का नाही? पण पोरग इंग्लिश मिडियमला आहे आणि इंग्लिश मिडियमला पोरगा आहे, त्याला ऍडमिशन मिळवणार म्हणून आमदाराला फोन करतात, आमदार साहेब तेवढं ऍडमिशन द्यायला सांगा. ठीक आहे, दिलं ऍडमिशन, पण सेठ दीड लाख रुपये पगार घेणारे हे दाम्पत्य आहे, यांचा मुलगा शाळेत ज्या शिक्षिकेच्या हाताखाली शिकतो तिला पगार बारा हजार आहे.
बारा हजार आहे, बारा. पाच हजारपासून पुढे आहे, पण बारा हजारचा मिनिमम पगार आहे. तर मला सांगा, बारा हजार पगार घेणाऱ्या शिक्षकावर आपला विश्वास आहे आणि आपल्यावर आपला विश्वास नाही, तर काय इंग्लिश मिडियमचं पेव फुटलं या सांगतो तुम्हाला. का मुलांचं नुकसान करून घेता हो? इंग्लिश आलं पाहिजे, इंग्लिश आलं पाहिजे, पण याचा अर्थ आपली संस्कृती सोडून दिली पाहिजे असं तर असूच शकत नाही. आलं पाहिजे इंग्लिश सगळ्यांना. इंग्लिश ही काळाची गरज आहे. आपण जेव्हा जातो पुढे कधी कधी आम्हालाही अडचण येते. काही गोष्टी आता आपण फ्लुएंट इंग्लिश नाही बोलू शकत, तर आपल्याला सवयच नाही, आपल्याला मराठी बोलायची सवय लागली. आपल्याला जी वाट सोपी वाटते ती वाट आपल्याला वाटते.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.